नमस्कार, आज मी आलेलो आहे बोरिवलीच्या लक्ष्मी थाळी येथे आणि खूप सुंदर असं जेवण या ठिकाणी आहे. स्टेशनपासून 2 मिनिटाच्या अंतरावर हे लक्ष्मी थाळी आहे आणि आपण थाळी पाहू शकता या ठिकाणी. आपण या ठिकाणी डाळ पाहू शकता, खूप सुंदर अशी डाळ आहे. त्याचबरोबर बटाट्याची ओली भाजी मसाला जो आहे ती आहे. त्यानंतर वाटाण्याची भाजी आहे. त्यानंतर आपण ही भाजी पाहू शकता, ही भोपळ्याची डाळीची भाजी आहे, खूप सुंदर आहे. त्यानंतर मस्त गुजराती गोड थाळी कढी आहे आणि डाळ पण खूप घट्ट आपण पाहू शकता. सलाड आहे, पापड आहे, हिरवी चटणी आहे, आचार आहे. त्याचबरोबर चपाती आणि भात पण आपण, राईस पण आपण मागू शकतो त्याचबरोबर चपातीच्या बरोबर. आणि ढोकळा खूप सुंदर आहे, ताजा बनवलेला आहे. त्यानंतर अशी सुंदर अशी कढी, आपण छास असा खूप सुंदर जेवण आहे. आपण त्यांना बोलव रे त्यांना आपण आता पत्ता विचारणार आहोत.
भैया.
भैया, कितने दिनों से ये थाली है?
2 साल हो गया.
2 साल हो गए और 130 रुपये में अनलिमिटेड खाना आप खिलाते हो. अच्छा आपको प्रतिसाद मिलता होगा लोगों से?
हाँ, लोग आते हैं.
और पत्ता क्या बताएंगे आप?
ये अपना काटा रोड है ना, लक्ष्मी लक्ष्मी थाली, काटा रोड.
काटा रोड.
हाँ.
स्टेशन से 2 मिनट के दूरी पे.
बोरिवली कस्तूरबा पुलिस चौकी के सामने.
पोलीस चौकी के सामने. खूप खूप सुंदर अशी थाळी आहे त्यांची आणि नक्की विजिट करा. धन्यवाद. आप क्या बताएंगे लोगों को आने के लिए?
आने के लिए धन्यवाद है, खुशी है, आएंगे तो.
खूप सुंदर असं त्यांच्याकडं जेवण आहे, नक्की एकदा व्हिजिट करा. धन्यवाद.